विकतच्या एक पॅकेट वेफरच्या किमतीमध्ये जर परातभर वेफर घरीच खायला मिळाले तर आज आपण परातभर वेफर फक्त तीस रुपयामध्ये बनवणार आहोत. आणि वेफरचा आवाज ऐकून तुम्हाला अंदाज आलाच असेल की अगदी परफेक्ट वेफर तयार झाले आहेत आणि बघून कोणीच म्हणणार नाही की हे वेफर आपण घरी बनवले आहेत. अगदी कुरकुरीत वेफर न शिजवता न सुकवता आणि त्याचसोबत इन्स्टंट पाच मिनिटात तयार होणारे फ्रेंच फ्राईज देखील. मग चला बघूया आजच्या या दोन्हीही रेसिपीज. पण तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर Shaguns Kitchen Marathi या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. वेफर्स बनवण्यासाठी मी एक किलो बटाटे घेतले आहे आणि आता बघाल तर बाजारामध्ये नवीन बटाटा येतो, पण हा जो बटाटा आहे याला एल आर पोटॅटो म्हणतात. थोडासा लालसर रंगाचा असतो. रोजच्या भाज्या बनवण्यासाठी आपण जो बटाटा वापरतो त्याचा रंग हलकासा लाईट असतो. एल आर पोटॅटो आणि रोजच्या वापरातला बटाटा यामध्ये फक्त रंगाचा फरक आहे, पण किमतीमध्ये अजिबात फरक नाही. हा बटाटा देखील पंचवीस ते तीस रुपये किलो दरानेच मिळतो. याची फक्त सालच थोडीशी लालसर असते, आतमध्ये आपण जो बटाटा रोज वापरतो तसाच असतो. आता ह्या बटाट्याची साल काढून घेतली आणि साल अगदी पातळ असते, खूप जाडसर नसते. तर इथे मी एक किलो बटाटे घेतले होते, त्याची साल काढून घ्यायची आणि लगेचच पाण्यामध्ये घालून घेऊयात. बटाटे फक्त स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत, खूप जास्त वेळ पाण्यात भिजत ठेवायचे नाही. एल आर पोटॅटो वेफर्स आणि फ्रेंच फ्राईज बनवण्यासाठी वापरला जातो. त्याची साल अगदी पातळ असते, फक्त रंग थोडासा लालसर असतो. तुम्ही ज्या वेगवेगळ्या ब्रँडचे वेफर्स खातात त्यासाठी फक्त हाच बटाटा वापरतात. या बटाट्यामध्ये स्टार्च कमी असतो. पाण्याचा जो रंग आहे त्यावरून तुम्हाला अंदाज आलाच असेल, अगदी स्वच्छ हे पाणी आहे, अजिबात स्टार्च या बटाट्यामध्ये नसतो. त्यामुळे साल काढून तुम्ही किती वेळही बटाटा बाहेर ठेवला तर तो जरासुद्धा काळसर होत नाही. धुतलेले बटाटे स्वच्छ कपड्याने पुसून घेऊया. मोठ्या प्रमाणात जे वेफर्स बनवले जातात तिथे फक्त हाच बटाटा यासाठी वापरतात, कारण इन्स्टंट वेफर बनवता येतात. वेफर्स वेगळे सुकवायचे, शिजवायचे एवढी मोठी प्रोसेस केली जात नाही. आता वेफर्समध्ये आपल्याला मिठाचं पाणी लागणार आहे, तर अर्धा चमचा घेतला आहे मीठ. यामध्ये चार ते पाच चमचे पाणी घालून घ्यायचं आणि हे पाणी तयार करून ठेवायचं, म्हणजे लगेचच आपल्याला वेफर्सवर घालता येईल. केळीचे बनवा किंवा मग बटाट्याचे वेफर्स बनवताना त्यामध्ये फक्त मिठाचंच पाणी वापरायचं, कोरडं मीठ वेफर्सवर घातलं जात नाही. बटाटा आता आपण पुसून ठेवला होता, बघा जरासुद्धा काळसर झाला नाही. लगेचच आपण वेफर्स बनवून घेऊया. तर इथे मी स्लायसर वापरला आहे आणि बटाट्याचे वेफर्स असे लांब सडक व्हावे यासाठी हा बटाटा उभा न ठेवता आडवा ठेवून त्याचे वेफर्स बनवायचे, म्हणजे अगदी लांब सडक हे वेफर्स तयार होतात. जेवढा मोठा बटाटा असतो तेवढे मोठे वेफर्स तयार होतात आणि अगदी पातळ असे हे वेफर्स बनवून घेतले आहे. वेफर्स जेवढे पातळ तेवढे छान असे कुरकुरीत होतात.
सगळ्या बटाट्याचे वेफर्स बनवून घेतले आहे. कितीही वेळ हे वेफर्स बाहेर ठेवले तरी जरासुद्धा काळसर होणार नाही. बटाट्याचे वेफर्स बनवून पुन्हा ते धुवून घ्यायचे नाही, असेच आपल्याला तळून घ्यायचे आहे. या पद्धतीने वेफर्स बनवले म्हणजे कामही सोपं होतं आणि पाच मिनिटात अगदी किलोभर वेफर्स सहज तयार होतात. अगदी पातळ हे वेफर्स तयार झाले, लगेचच तळून घेऊया. कढईमध्ये तेल गरम झालं आहे, चांगलं कडकडीत तेल गरम करून घ्यायचं आणि गॅस मोठ्या आचेवरच ठेवायचा. लगेचच त्यावर आपण जे तयार केलेले वेफर आहेत ते घालून तळून घ्यायचे आहे. वेफर्स तळताना तेल चांगलं गरम करून घ्यायचं आणि त्यानंतर गॅस मोठ्या आचेवर ठेवायचा, म्हणजे अगदी पाच मिनिटात क्रिस्पी असे वेफर्स तळले जातात. कमी आचेवर ठेवून वेफर्स तळायला जाल तर ते आतपर्यंत क्रिस्पी होणार नाहीत आणि लगेचच नरम होतील. दोन मिनिटं हे वेफर्स चांगले तळून घेतल्यानंतर यावर आपल्याला मिठाचं पाणी घालायचं आहे. तर मिठाचं पाणी आधीच आपण तयार करून ठेवलं होतं, तर पाव चमच्यापेक्षाही कमी मिठाचं पाणी यामध्ये घालायचं. तेल गरम आहे त्यामध्ये आपण पाणी घालतो, त्यामुळे ही प्रोसेस करताना थोडीशी काळजीपूर्वक करा, नाहीतर अंगावर तेल उडू शकतं. आता मिठाचं पाणी घालून झाल्यानंतर पुन्हा दोन ते तीन मिनिटं वेफर्स तेलावर तळून घ्यायचे आहे आणि जे काही बुडबुडे आहेत ते बघा थोडेसे कमी होतात. वेफर्स आतपर्यंत कुरकुरीत असे तळले गेले आहेत की नाही ते कसं ओळखणार, तर तेलावरचे जे बुडबुडे आहेत ते कमी होतात, म्हणजेच हे वेफर्स परफेक्ट तळले गेले आहेत. आता लगेचच काढून टिश्यू पेपरवर घालून घेऊया, म्हणजे त्यावरचं जे काही एक्स्ट्राचं तेल आहे ते निघून जाईल. अशाच पद्धतीने आपल्याला सगळे वेफर्स तळून घ्यायचे आहेत आणि वेफर्स बघाल तर अगदी परफेक्ट जसे तुम्ही विकतचे वेफर्स आणून खाता तसेच वेफर्स तयार होतात, ते जरासुद्धा लालसर होत नाही. कढईमध्ये जेवढे मावेल तेवढेच वेफर्स घालायचे आहेत आणि मग ते छान असे क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचे. दोन मिनटं मोठ्या आचेवर तळून झाल्यानंतर मगच त्यामध्ये मिठाचं पाणी घालायचं. मिठाचं पाणी घातल्यानंतर पुन्हा दोन ते तीन मिनटं मोठ्या आचेवर वेफर तळून घेतली की तयार आहे क्रिस्पी क्रंची वेफर्स. पण जर तुमच्याकडे हा एल आर पोटॅटो किंवा लालसर रंगाचा बटाटा मिळत नसेल तर इंदोरचा बटाटा वापरू शकता. इंदोरी बटाटा वापरून देखील असेच परफेक्ट वेफर तयार होतात. वेफर्सचा आवाज बघा, मस्त असे क्रिस्पी वेफर्स तयार झाले आहेत. एल आर पोटॅटोऐवजी इंदोरी बटाटा वापरा तरी देखील हीच प्रोसेस करायची आहे. वेगळे वाफवायचे किंवा सुकवायची गरज अजिबात पडत नाही. क्रिस्पी असे वेफर्स तर तयार झाले. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांच्या आवडीचा पदार्थ म्हणजे फ्रेंच फ्राईज. मुलांना तर तुम्ही रोज जरी बनवून दिलं तरी ते जरासुद्धा कंटाळा करणार नाही, अगदी आवडीने खातील. यासाठी घेतला आहे बटाटा, त्याचे असे उभे काप करून घ्यायचे आहे, पण थोडेसे जाडसरच करायचे, खूप पातळ करायचे नाही. आणि मी जो बटाटा वापरला तो एल आर बटाटा वापरलेला आहे, त्यामुळे हा बटाटा वापरून अगदी पाच मिनिटांमध्ये फ्रेंच फ्राईज बनले जातात. यासाठी लगेच वेगळा शिजवण्याची, सुकवण्याची अजिबात गरज पडत नाही.
कापून घेतले, लगेचच तेलामध्ये तळून घ्यायचे आहे. तेल चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आणि मग त्यामध्ये आपण फ्रेंच फ्राईज तळून घेणार आहोत. पाच मिनटं मोठ्या आचेवर ठेवून फ्राईज तळायचे आहेत आणि तळून झाल्यानंतर मग त्यामध्ये आपल्याला मिठाचं पाणी घालायचं. तर एक चमचा मिठाचं पाणी घालून घेतलं म्हणजे त्यावर तो थोडासा खारटपणा असतो तो जाणवेल. खूप जास्त असं मीठ घालायचं नाही, नाहीतर फ्राईज खारट होतात. फ्रेंच फ्राईज तळण्यासाठी पाच ते सहा मिनटं लागतात. मस्त असे वरतून क्रिस्पी, आतून एकदम सॉफ्ट. हे फ्राईज तुम्ही उपवासासाठी सुद्धा खाऊ शकता, कारण यामध्ये कॉर्नफ्लॉवर, मैदा काहीही वापरलेलं नाही. अगदी परफेक्ट अशी फ्राईज बनवण्याची रेसिपी. मॅकडोनाल्ड असो किंवा के एफ सीमध्ये भरपूर पैसे देऊन जे मुठभर तुम्ही फ्राईज खाता ते अगदी घरी पंचवीस ते तीस रुपयामध्ये हवे तेवढे फ्राईज बनवून खाऊ शकता. बटाटा देखील अगदी परफेक्ट शिजला जातो, कारण आपण वेगळे असे बटाटे शिजवून घेतलेले नाही. अगदी परफेक्ट अशा या दोन्हीही रेसिपीज तुम्हाला कशा वाटल्या कमेंट्समध्ये जरूर सांगा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत.